मराठा समाजाचा मागासलेपणाचा डाटा गोळा करायला वेळ लागेल आणि मराठा आरक्षणासाठी एक वर्षाचा कालावधी लागू शकतो असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे आम्ही कुठे ती मागणी करतो आमची ती मागणीच नाही आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले चोपन्न लाख पुरावे सरकारनंच सांगितले आमच्याकडे मिळाले त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो डाटा गोळा करायला असले पन्नास सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरच मागितलेलंच नाही ते पन्नास टक्क्याच्या वर जातं मी पहिल्यापासूनच बोलतो त्या विषयावर ते, ते पन्नास टक्क्याच्या वर जातं ते टिकणार नाही आणि त्यांनी जे त्यांच्या मनात आहे ते बरोबर बोलून दाखवले सरकारचं की त्याला वेळ लागणार आहे आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे आमची ती मागणी नाही त्याला एक वर्ष लागू शकतो पन्नास वर्ष लागू शकते आणि चंद्रकांत दादा असल्यावर शंभर टक्के पन्नास वर्ष शे लागू शकते मांडता आले नाही त्यामुळे आरक्षण टिकलं नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे म्हणजे तशा प्रकारची कबुली त्यांनी दिलेली आहे तुम्हाला त्यांच्या कबुलीबद्दल काय वाटतं वाटत त्यांनी बरोबर बोलले ना ते आता कबुली द्यायला लागले खरं बोलायला लागले ते सरकार हे सुप्रीम कोर्टातलं आताचं जे क्युरिटी पिटिशन दाखल केलेलं आहे त्या आरक्षणाला ही एक वर्ष लागते असले पण सिद्ध म्हणल्याच्या नंतर ते बरोबर बोलले ना पोटात होते त्यांचे पडदिशी तोंडात येऊन गेलं आणि खरं ते, गेल। खर ते बोलून गेले ची ची। ते पण ती मागणी मराठीची नाहीची मराठ्यांची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणे आणि त्याच त्याच मागणीवर आम्ही ठाम आम्ही मागाही सांगितलं होतं ते, ते आरक्षण टिकणार आहे का नाही त्यामुळं आम्हाला त्याच्यात पुन्हा पाडे तेच वाचावं लागते त्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक पुरावे सापडले ते सिद्ध झालेले महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्याय ही मागणी त्याच्यावर आम्ही आजही ठामे त्यासाठी वीस जानेवारीला मुंबईत चाललोत ना मराठीच घरी झोपणार नाहीत ना मराठी आता हे असे पावला पावलावर बदलत आहेत चार दिवस लागते वर्ष लाग म्हणूनच तर आता शेवटचं लढाई खेळायला हे लढाई जिंकायला मराठी मुंबईत चाललेत आणि मराठ्याला आणखीन माझं विनंती ते आपल्याला घरी नाही राहायचं कोणाला <स्थ> मुंबई मुंबईकडे जायचंय आपल्याला आरक्षण घ्यायचंय मिळवायचंय आणि ते आणायचे सुद्धा येतात तुम्ही विशेष अधिवेशनाची मागणी केली होती त्यांचं असं म्हणणं की मराठा असल्याचा अहवाल विशेष अधिवेशन बोलवता येणार नाही आम्ही अधिवेशन मागितलेच नाही आम्ही सांगितलं जे अधिवेशन सुरू आहे त्याचीच वेळ वाढवा आपल्या चोवीस डिसेंबरचा शब्द होता की तुम्हाला मागं पुढे होऊ शकतं त्यापेक्षा तुम्ही हेच अधिवेशनाची वेळ वाढवा त्यांनी वाढवून विशेष अधिवेशन आम्ही बोलवलोच नाही आम्हाला गरज बी नाही विशेष अधिवेशनाची आमची मागणी ओबीसीतून आरक्षण आणि त्याच्यासाठी विशेष अधिवेशनाची आवश्यकता नाही मराठा आरक्षण दिंडी बाबत सरकार विशेष पद्धतीने मॉनिटर करीत आहे आंदोलन करणे हा अधिकार आहे पण ती शांततेत व्हावी असा सरकारचा प्रयत्न आमचा काय प्रयत्न आहे मग शांततेत होणे ना तुम्ही आंदोलनात आलेत नाही का तुम्हाला काय माहिती म्हणा शांततेत का कस आहे का त्यांना काय माहिती काय शांततेतच आमरण उपोषणापेक्षा देशात दुसरं काही ते असतो मग आता थर्टी फर्स्ट आहे आज आणि देशभरामध्ये हा थर्टी फर्स्ट साजरा केला जाणार आहे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या तरुणांनी थर्टी फर्स्ट कसं साजरा करावं असं तुमची इच्छा आहे आणि कोणत्या पद्धतीने अभ्यास करा करावा शेतात कामाला जावं काम, काम करणार लोकांचे दुकान त्यातल्या दारू पिऊन व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे दुसऱ्याचे लोक मोठे करायचे हे बंद करावं खुशाल गरीब आपल्या जे घरात आपले असत ते आपण खावं आणि झोपावं आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी कारण तुम्ही एक दिवस ते घेणार किंवा काय असतं मला माहित नाही ते थर्टी पस्ट कशी असते मी आम्ही बघितले नाही आणखी तुम्ही विनाकारण ते काय असतं ते करणार त्यापेक्षा आपल्याला सगळ्या मराठा समाजासह जनतेलाच विनंती माझी कवर त्यांच्या दुकानं मोठे करता त्यांच्या आडनं वाचून बघा ते परराज्यातले कुंकडे कुंकडेच कुंकडचे कुंकडचे येत त्या कवर लोकांना मोठं करता कवर मोठं करता त्यांना आपण आपले पैसे ओढवायचे आणि त्यांना मोठं करायचं बस हे बस झालं आता जरा आपल्या कुटुंबाकडं आपल्या समाजाकडं आपल्या जातीकडं लक्ष ठेवून आपलं कर्तव्य नाही हात लावायचा कोणी ना त्याला नाही व्यसन करायचं त्याने काय होतं ते एक दिवशी तर काही नाव आणते ते परदेशातले लोक पुढं थर्टीपासन आमकेन मध्ये एक कोणचं नाव होतं ते नाव आणायचं ना हो आपण करायचं त्या नावात ना काय गुतलं आपलं आपलं जातीत विषय गुंतला स्वराज्याच्या विचारात विषय गुंतलाय आपले लेकर बाळा मरायला लागले त्याच्यात विषय आपला गुंतलेला आहे त्या विषयावर लक्ष ठेवायचं विनाकारण कशात पैसे नसून आपल्या समाजाचं वाटलो नाही करायचं व्यसनापासून लांब जायचं त्याच्यासाठी हे दिवस नाहीयेत हे दिवस काम करायसाठी निवडा ना त्याने थर्टीपासून जर काय प्यायला निवडला असला आपण काम करायला निवडा गिरीश महाजन असं म्हणाले आरक्षण देणारच आहोत थोडा वेळ लागेल परंतु पाटील वेळ वाढूनच दिला हा दोन वेळेस दिला ना मागचा शंभर टक्के दिला आणि ते देणार तर मग आम्ही बी घेणार मग आम्ही काय लढत मराठी कशाला सुट्टी नाही आम आमच्या इथं शेकड्यानं पवारांच्या आत्महत्या झाल्या मराठा रस्त्यावर आलाय पुरा इथं सुट्टी नाही मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळून दिल्याशिवाय सुट्टी नाही तुम्हाला वीस जानेवारी पर्यंत एकदा अंतर्वालीतून पाऊल सोडलं तुम्हाला आरक्षणच देणार तुम्हाला दिसल तुम्ही आरक्षण कसे देत नाही ते बाणेबाजी बोलणं निष्ठून जायचे शब्द हे वापरायचेच नाही आणि सहज आंदोलनाला घ्यायचं नाही गांभीर्याने घ्यायचं मराठा समाजाचे मुंबईतल्या मराठा समाजाची तुम्ही या ठिकाणी बैठक घेणार आहात कधी घेणार आहात कशी असणार बैठक तीन तारखेला त्यांना आमंत्रित केलंय सगळ्या मुंबईकर मराठ्यांना आणि तेथील ती काही जनतेला सुद्धा की आपण यावं त्या निवेदनाविषयी चर्चा त्यांच्याशी करायची असं त्यांना मीडियाच्या माध्यमातून बी आव्हाने की मुंबईकर मराठा बांधवांनी सगळ्यांनी गट तोडून सोडून सगळ्यांनी यावं असतील नसतील आम्हाला माहीत नाही परंतु आपण सगळ्यांनी यावं कारण समाज खूप संख्येनं तिकडे येणार

नवीन आलं जुनं आलं काय आम्ही कनाकन चालतो लोक आमुष्यात देशी काही करत नाही मला आमुशान फामुशान काही कळत नाही कनाकन चालत असतो नवीन जुनं काय आमचे पाडे तेच आहेत पहिल्यापासून आमचं नवीन वर्ष आरक्षण मिळेल त्या हशेवा भाऊ देश बघणार पुरा